डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी बौद्ध विहाराचा ताबा बौद्धांकडे दिलाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ऍक्ट रद्द झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तथागत भगवान बुद्धांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा तथागत गौतम बुद्धांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाबोधी बुद्धविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यातच दिलं पाहिजे, अशी जी मागणी आहे ती बौद्ध धम्मगुरू धम्म अनागारिक धम्मपाल यांच्यापासून ती चालत आलेली आहे. आणि तिथून आतापर्यंत जर विचार केला तर ही एक अ, मार्चपासून आता ही मागणी चालू झालेली आहे. ही जुनी मागणी आहे. आतापर्यंत जेवढी जी काही भारतातली हिंदूंची मंदिरं असतील, बौद्धांची काही स्तूप असतील, ख्रिश्चनांची जे काही ब- मंदिरं असतील किंवा मुस्लिमांची जे ब- असतील, त्याच्यामध्ये आतापर्यंत त्या त्याच धर्माचे लोक पुजारी असतात. फक्त महाबोधी बुद्ध विहार ज्याची स्थापना जी आहे ती स्थापना अ, सम्राट अशोकाने केलेली आहे. तिथे खूप मोठं सिंहासन अ, हिरेजडीत बसवलेलं आहे आणि त्याची पूजा जी बौद्धांची आहे ती आम्ही केली पाहिजे आणि ती आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. अशा कृतीचं कृत्य आतापर्यंत झालेलं नाही. आणि जी काय अ, तिथे आमची लोक जे आंदोलन आता करत आहेत त्यांच्यावर बिहारची सरकार जी आहे पोलिसांकरवी एक खोटे नाटे गुन्हे दाखल करत आहेत, तिथे हॅरेसमेंट केली जाते, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत.